अतिवृष्टीच्या नियंत्रण कक्षाकडनं का काल साधारण पावणे बाराला आम्ही अलर्ट केलेलं होतं नागरिकांना वगैरे तशा प्रकारे सूचना देण्यात होत्या आणि आज तर जाहीर केलेली आहे साधारण अलमट्टी धरणात म्हणजे ही गोष्ट फक्त पुण्यापुरती मर्यादित नाही कोल्हापूर सातारा सांगली पुणे या सगळ्याच पट्ट्यात रायगड अशा सगळ्याच पट्ट्यात दो दो पाऊस पडत असल्यामुळं कोल्हापूरची पण बरीचशी धरणं आता भरलेली आहेत त्याचंही पाणी पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीच्या ला, को, हो वर त्याचा हे व्हायला व्हायला लागलेली आहे इकडं आम्हाला कोय कोयना धरणामध्ये एका वेळेस टी एम सीपेक्षा जास्त पाणी आलं त्याच्यामुळे आता कोयना पंच्याहत्तर टक्के भरलेलं आहे कोयनामध्ये देखील आता आम्हाला दहा अकरा हजार क्युसेसं पाणी सोडावं हो लागतं आहे त्याचबरोबर वारणामधनं पाणी सोडावं लागतं आहे आलमट्टीनं आता अडीच लाख क्युसेक्स पाणी सोडलेलं आहे आम्ही त्यांना संपर्क साधून सूचना केलेली की तुम्ही तीन लाख क्युसेक्स पाणी सोडा तीन लाख क्युसेक्स पाणी सोडलं तर मग वरच्या भागात पाण्याचा जो पुरवठा होतो तो कमी होण्याच्या करता मदत होईल ज्याचा फटका आपल्या सांगली जिल्ह्याला बसतो सांगली शहराला बसतो आणि तिकडच्या बाजूला कोल्हापूरच्या काही भागाला बसतो अशा पद्धतीने कारण पुढं हे निघणारं पाणी सगळं आलमट्टीमध्ये आणलं गेलं तर त्याचा भुगवठा पुन्हा आपल्याकडे येतो आणि इकडनं सोडलेलं पाणी किंवा नदीचं वाहत असणारं पाणी पुढं जातच नाही मग पाण्याचं पातळी वाढत जाते म्हणून त्यांनाही तीन लाख क्युसेक्सने पाणी सोडायला सांगितलेलं आहे आणि त्यांना वरण म्हणजे त्यांना ही पण खात्री दिली की तुम्ही जरी पाणी सोडलं तर वरण पाऊस एवढा पडलेला आहे की ते येणारं सगळं पाण्याने पण नंतर तुमची धरण फुल भरेल